नमस्कार. आज सकाळी सायगावमध्ये मातंग समाजाच्या वतीने सायगाव ग्रामपंचायतवरती हंडा मोर्चा काढण्यात आला. अनेक असे अतिशय मातंग समाजाचे लोक आक्रमक होते. सायगाव ग्रामपंचायतनं त्यांना बावीस दिवसापासून पाणी पुरवठा योजनामधून पाणी दिलेलं नाही आहे, म्हणून आज मातंग समाजाचे लोक अतिशय ह्या सायगाव ग्रामपंचायत कार्यालयावरती आक्रमक प्रमाणे दिसलेले आहेत. आज सकाळी आठ वाजता ग्रामपंचायत कार्यालयावरती त्यांनी हा हंडा मोर्चा काढलेला होता. अनेक ग्रामपंचायतच्या नावाने मुर्दाबाद घोषणा दिल्यात आणि त्या ठिकाणी प्रशासनाचा कुठलाही अधिकारी किंवा सरपंच या ठिकाणी उपस्थित नाही आहे. सायगाव ग्रामपंचायतमध्ये तुम्ही हंडा मोर्चा घेऊन आलात, काय तुमच्या अडीअडचणी आहे?
आम्हाला पाणीच नाही, बावीस दिवस झाले. आम्ही जर दुसरे का पाण्याला गेलो ते कर्मचारी हांडे फेकी त्या म्हणत्या लाजा नाही का, पट्ट्या भरा. हा? आम्हाला या लोकांना सांगा, त्यांना भरू नका, भरू नका देऊ.
रमेश रमेश अंडे फेकून देतो, नळ बंद करून टाकलं त्यानं.
आणि सायगावमध्ये पाणीपट्टीचा काय विषय आहे?
नाही मग पानपट्टी भरणारच आहे आम्ही.
पाणीपट्टी भरू राहिला ना आम्ही जर हप्ता
पाचशे पाचशे रुपये भरले, एवढ्या अडचणीत आम्ही पा लेकरा बाळाच्या बा याच्यातून काढून पाणी भरलं तरी आम्हाला पाणी द्यायना.
तरी सायगाव ग्रामपंचायत तुम्हाला पाणी देत नाही का?
नाही देत, देतच नाही. मागवड्यासाठीच फक्त सगळे का पाणी आहे, फक्त मागवडच्या पट्ट्याचा केले का?
पाणी सोडणारा कर्मचारी स्वतः येतो नाही का?
हा हा
बर, तुम्ही आता तुम्ही ग्रामपंचायतवरती धरणा आंदोलन घेऊन आले, किती वेळ आंदोलन करणार इथं?
आम्ही जवळ म्हणलं तवर करू, आयुष्यभर करू. नाही तर आम्हाला टँकरचं पाणी द्या, आम्हाला अडतीस गावचं पाणी लागत नाही. आमच्या पट्ट्या नाही होती ना आमच्या ना, आम्हाला अडतीस गावचं पाणी द्या. आम्हाला त्यांना का पाणी, आम्हाला टँकर उभी करा, आमच्या आम्ही भरू आमच्या पद्धतीनं पाणी.
टँकरचं पाणी आलं पाहिजे ना आम्हाला, नळाचं नाही पाहिजे.
टँकरचंच पाणी आम्हाला आलं पाणी, आम्हाला नळाचं नका. आमच्या लाजा जाते त्या लाजा पाणी करते काय?
आम्हाला नळाचं पाणी येते नाही आम्हापर्यंत.
पाणी
आम्ही हापशाचं पाणी आणून पिऊ राहिलो, हापशाचं.
नाही नाही, आमच्या लाजा काढी त्या, आम्हाला पाणी करायचं काय ते?
कोणी लाजा काढला तुमच्या?
हा
कोणी लाजा?
रमेश रमेश कर्मचारी, कर्मचारी
लाजा लुजा काढते.
म्हणजे
त्या दिवशी अंगाला.
पाणी भरू द्यायचं का लेकरा बाळाला?
मला एक सांगा, तुम्ही सायगाव ग्रामपंचायतवरती हंडा मोर्चा आणला, याचं कारण काय?
अहो, आम्हाला पंचवीस दिवस झाले पाण्याचा थेंब नाही. इकडून तिकडून कुठून तरी पाणी लीक होतं त्या शाळेजवळ, तर ते सुद्धा नळ बंद करून टाकलं यांनी. म्हणजे हेतू पुरस्कार फक्त मातंगवाड्यावर अन्याय करून राहिले. त्या म्हणतात चार लाख रुपये बाकी, चार लाख रुपये बाकी आहे. तर मग आमच्या मांगवाड्यावर किती पैसे बाकी ते सांगा ना म्हणा. आणि मग बाकी अख्ख्या गावाला पाणी, फक्त मातंगवाड्यामध्येच पाणी का नाही? म्हणजे जो कर्मचारी पाणी सोडणार आहे हा चाटुगिरी करणार पोरगा आहे आणि तो देतच नाही आम्हाला पाणी, अटकून दे करतो.
तो जातीवादपणा करतो, तो आम्हाला निलंबित हवाय. आता आमच्या जर स्त्रिया जर बाहेर जर पाणी भरायला गेलं,
काही आला का पट्ट्या भरा, पट्ट्या भरा. पण आता दुष्काळी परिस्थिती होती, कमीत कमी कामं नव्हतेच, कसे तरी लोक जगले.
सर्वांना भरलं तर पाच पाचशे.
तर मला मला एक सांगा, तुमच्याकडं तुमच्याकडं थकबाक्या किती आहेत?
आमच्याकडे निव्वळ बागा प्रत्येक प्रत्येकाच्या दोन दोन हजार हजार रुपये.
आता किती आहे, पंधराशे पंधराशे असतील, हजार हजार दोन दोन हजार रुपये असतील, मान्य करू आपण ते बी.
आणि निव्वळ म्हणजे
पण कामच नाही तर काय.
निव्वळ आणि ग्रामपंचायत ही पाणीपट्टी वाढवती. हे बागण्यात कामल्याची पट्टी फक्त पाचशे रुपये थकीत आहे, बाकी आहे.
आणि भरलेल्या पट्ट्यांची आम्हाला पावत्या पण नाही.
ते चालू वर्षाची आणि त्यांना बाराशे रुपये नोटीस दिले ग्रामपंचायतनं.
बरं, मला एक मला एक सांगा, तुम्ही आता इथं हंडा मोर्चा किती वेळ करणार आहे?
किती वेळा आम्हाला जोपर्यंत बीडीओ साहेब येते
आम्ही ना- पाणी
जोपर्यंत न्याय भेटणार नाही
नाही, न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही
हा
तोपर्यंत करणारच आहे आम्ही.
हंडा मोर्चा करा बंद करणार.
तिथं नाही झालं तर आम्ही कुठं जाणार आहे?
बाकीच्या गावाला पूर्ण गावाला पाणी देत्या, फक्त मातंगवाड्यामध्येच पाणी का नाही?
पुढं बीडीओ साहेबांच्या ऑफिसमध्ये आणि आम्हाला तो कर्मचारी जो आहे तो लवकरात लवकर निलंबित पाहिजे, हे आमचं ग्रामपंचायत मागणी.
आणि तो कर्मचारी हेतू पुरस्कार असा करतोय का पा- पाणीपट्टी भरा, पाणीपट्टी भरा.
तुम्ही ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या सरपंचाशी काही पत्रव्यवहार केला आहे का?
गावामध्ये सगळीकडे पाणीपट्टी आहे. किती का वेळेस त्यांना सांगितलं, ते
त्यांना
हजार वेळा त्यांना फोन
म्हणतात पट्ट्या
पाच फोन केले
केले.
भरा, पट्ट्या भरा.
कालपासून, त्या पुन्हा डॉक्टरला पाच फोन केले.
आता पट्ट्या भरा, कामच नाही तर पट्ट्या भरायचे कुठून?
मग ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतच्या स्तरावरती तुम्हाला काही माहिती मिळाली का?
चार वाजता सोडतो, सहा वाजता सोडतो,
नाही, अजूनपर्यंत नाही.
अजून काहीच नाही.
काहीच माहिती नाही,
तुमच्यापर्यंत काही त्यांनी अं, पत्र पाठवले?
नोटीसा
नोटीस नोटीस ते
कुठलीच नोटीस
दिला, नोटीसा कट करणार
पण नोटीस आम्हाला
त्या
नाही, काही नाही.
म्हणून.
बोगस बोगस नोटीस आहे ज्यांच्या
नोटिसामध्ये काय नमूद आहे?
ते ना फक्त सांगितलं चार लाख रुपये भरा.
पा
मांगवाड्याला चार लाख रुपये का?
म्हणजे
बाकीच्या गावात नाही का?
आम्हाला पूर्ण गावाचं स्टेटमेंट हवंय बस.
हा, फक्त मांगवाड्यावर चार लाख आहे का?
म्हणजे मातंग मातंगवाडी मातंग
मग ते आमच्या सात लाखाच्या टाक्या केल्या, ते ते फक्त पैसे काढायसाठी केलं का?
आणि नाही नाही ते
मातंगवाडे मातंगवाडी ह्या वस मातंगवाडी ह्या वस्तीवरती चार लाख रुपये बाकी का सायगाव
हा, द्या आम्हाला ते पाणी वापरायला द्या.
असं असं
ग्रामपंचायतचे?
अहो चाला
ग्रामपंचायत म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे का?
व्यवहार दिसला नाही आम्हाला.
असं असं ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं
हा, नुसते कॉन्क्रीट
ते ना आम्हाला दाखवून द्या.
म्हणणं आहे का अण्णाभाऊ साठेनगरमध्ये पूर्णतः चार लाख रुपये पाणीपट्टी थकीत आहे आणि आमचे आमचे कनेक्शन आम्हाला आमच्या वाड्यामध्ये कनेक्शन कनेक्शन फक्त वीस ते पंचवीस कनेक्शन आहे.
करून करते का आम्हाला? फक्त दहा रुपयाचा हार हार आणायचं ना आमच्या पुतळ्याला घालायचं का? हे नियोजन आहे का ग्रामपंचायतचं? कधी आम्ही बोललो का?
पंचवीस कनेक्शनची पाणीपट्टी ही चार लाख रुपये थकीत ग्रामपंचायत दाखवतं.
हा, तुम्ही पंचवीस दिवस पाणी देता काय? मग, हा, कशासाठी देता?
मग चार लाख रुपये पाणीपट्टी थकीत आहे ना, या असं
हा,
कोणाची आहे ते दाखवा ना.
आम्हाला येणं लगेच दाखवा, नमूद करावा.
त्या आळा पडला पाहिलं नाही का टाक्यामध्ये ते पाणी पिलो आम्ही दोन दिवसापासून.
तुमच्या चॅनलच्या मार्गदर्शकात त्यांना लगेच करावं आम्हाला बस, बाकी आमची मागणी काही नाही.